आत्मा नमस्ते. मी सिद्धी रेडकर. मी एक ग्रँडमास्टर झालेली आहे मंजुश्री मॅडमकडूनच. मला आज एक फीडबॅक शेअर करायचा आहे. म्हणजे मला माझ्यासाठी हा एक म्हणजे आवडता फीडबॅक आहे. सो म्हणून म्हटलं की आज शेअर करूया की आपण कोणाला कसं हेल्प करू शकतो, म्हणजे का त्यावरती, म्हणजे त्यामुळे आपल्याला किती आनंद मिळतो, हे जरा मला सांगून द्यायचं आहे की ह्याच्यामुळे. सो रेकीमध्ये आल्यापासून खूप अनुभव तर आलेले आहेत, पण हा फीडबॅक मला खूप आवडलेला फीडबॅक आहे. सो मला असं वाटतं की मी शेअर करायला पाहिजे तुमच्याबरोबर, म्हणून मी शेअर करत आहे. गेल्याच्या गेल्या वीकमध्ये आमच्या इथे एक 65 एजच्या आंटी राहतात, गुजराती आहेत. तर त्यांचं त्या चक्कर येऊन म्हणजे पडलेल्या आणि संध्याकाळची वेळ, तर त्यांना लोकांना काही कळलं नाही की काय झालं ॲक्च्युली, आणि आम्हाला पण माहीत नव्हतं हे सगळं. तर मग ती लोकं घेऊन गेली हॉस्पिटलमध्ये, तर कळलं की त्यांची शुगर कमी झालेली आहे. सो त्यांनी लगेच त्यांना ॲडमिट केलं वगैरे. तर दुसऱ्या दिवशीपर्यंत त्यांची शुगर सकाळपर्यंत पण 35च होती आणि नंतर संध्याकाळपर्यंत ते रिकवर होत गेल्या, 85च्या पुढे वरती वरती होत गेली, म्हणजे बरोबर नॉर्मल आली. ग्लुकोज सोडून वगैरे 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 खूप काय केलं, पण तरी पण होत नव्हती. आणि दुसऱ्या दिवशी मग ती लेवलला आली संध्याकाळपर्यंत. मग ते 2-3 दिवसांनी तिला त्यांना घरी सोडलं. ओके. त्याच्यानंतर लास्ट वीकला पुन्हा त्यांना असंच झालं सकाळी 5 वाजता. मग त्यांनी आमचं दार ठोकलं की असं असं झालं आहे, तर मग आम्हाला हेल्प करा म्हणून त्यांना घेऊन जायला डॉक्टर हॉस्पिटलला. तर माझ्या नवऱ्याने सुचवलं की त्यांचं डायबिटीज कमी झालं आहे ना, तर म्हणजे त्यांचं डायबिटीज पुन्हा तेच झालेलं 35, म्हणजे त्यांनी मशीनच आणलेली की चेक करायला. तर मग त्यांना आता ना कळायला लागलं ना की डायबिटीजमुळे असं होतं आहे, तर सो मशीनच आणली आहे त्यांनी. तर त्यांनी बघितलं तर 35 होतं त्यांचं डायबिटीज. सो त्यांनी लगेच साखरेचं पाणी वगैरे चालू केलं, पण तरी पण काय वाढत नव्हतं, वाढत नव्हतं. मग नंतर मी म्हणजे जस्ट 15 मिनटं मी बघितलं आणि मी आली घरी. आणि घरी आली आणि मी लगेच त्यांना रेकी दिली, हिलिंग केलं वगैरे. आणि मी परत गेली बघायला की काय झालं, कारण की माझे सासू आणि सासरे, सासू आणि माझे मिस्टर तिथेच होते. सो मी तिथे परत गेली बघायला. तर मी गेली आणि बघितलं तर त्यांनी परत चेक केलं तर 85पर्यंत झालेलं. म्हणजे आपल्या रेकीमुळे हा इफेक्ट पडला आणि मला खूप आनंद होतो, because त्याच्यामुळे त्या त्या लेडीजला हॉस्पिटलला न्यायची गरज लागली नाही, त्यांचा तो खर्च वाचला. आणि हॉस्पिटलला कोणाला जायला आवडेल, आणि मग त्यांचा तो खर्च वाचला आणि ते आम्हाला खूप आनंद होतो की मी हेल्प केली त्यांना. मी त्यांना सांगितलं नाही की मी रेकी दिली, फक्त माझ्या नवऱ्याला मी सांगितलं की मी रेकी देते आणि येते पटकन. तर त्याला पण वाटलं की हा यार, ह्या हिच्या रेकीमुळे असं असं झालं आहे. सो तो पण हॅप्पी झाला, पण आम्ही काही सांगितलं नाही. बट मला हे सांगायचं आहे की आपल्या रेकीमुळे किती फरक पडतो, म्हणजे कोणाच्या तरी जीवनात एवढा आनंद मिळू शकतो, एवढा बदल होऊ शकतात. रिअली मला खूप आनंद आहे की मी रेकीला जोडली गेली. माझ्या घरात तर मी सगळे प्रॉब्लेम सॉल्व करतेच, पण त्याशिवाय दुसऱ्यांचे प्रॉब्लेम सॉल्व करताना जेव्हा आपल्याला आनंद होतो ना, तो द्विगुणित आहे असं मला वाटतं. सो तुम्ही पण असेच कोणाला ना कोणाला हेल्प करा. इमर्जन्सी असेल तर लगेच तुम्ही हिलिंग करून बघा, खरंच इफेक्ट पडतो आपल्या रेकीचा. आणि सगळ्यांनी ग्रँडमास्टर व्हा. ग्रँडमास्टर झाले की खूपच आपल्याला पॉवर येते. आणि इवन आपले आपले जे आपले आपण म्हणजे आपल्या जे प्रश्न पडतात ते आपण स्वतः सोडवू शकतो. आणि मी हे सांगेन की जर तुम्ही रेकी केलेली आहे आणि तुम्ही मेडिटेशन करत नाही, दिवसातनं 30 मिनटं तुम्ही तुमच्यासाठी देत नाही, तर तुमच्या जगण्याला काय अर्थ आहे? सो प्लीज जे जे रेकीमय झालेले आहेत, जे रेकीचा स्टुडंट आहेत आपले मंजुश्री मॅडमकडून शिकलेले, तर त्यांनी प्लीज एकदा म्हणजे आपल्या पूर्ण दिवसातनं एकदा तरी 30 मिनटं आपल्यासाठी काढा. कसंही काढा, पण काढा, नक्कीच काढा आणि ते स्वतःसाठी काढा असं मला वाटतं. So thank you so much. मला हे सांगायचं होतं म्हणून मी खास हा व्हिडिओ बनवला. आणि हा वुमन्स डेच्या सगळ्यांनाच शुभेच्छा. आणि मंजुश्री मॅडमना खरंच मी धन्यवाद सांगते की रेकीला धन्यवाद सांगते आणि माझ्या ग्रुपला पण धन्यवाद सांगते. आम्ही 9 ग्रँडमास्टरमध्ये होती. सो माझ्या ग्रुपला पण खूप धन्यवाद सांगते की त्यांच्यामुळे पण म्हणजे त्यांची पण ऊर्जा खूप चांगली होती आपल्या जेव्हा बॅच चालू होती तेव्हा. सो खरंच खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद सर्वांना, खूप खूप धन्यवाद.